City News, वसा जनसेवेचा.
तेलंगणा राज्यातील एसबीआय बँकेमध्ये अठरा नोव्हेंबर रोजी दरोडा टाकून तब्बल पंधरा कोटींचं सोनं लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश पोलिसांकडून करण्यात आलाय. दरोडेखोरांच्या सात जणांच्या टोळीतील तीन दरोडेखोर बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या दरोड्यात बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील हिमांशू झवर आणि सागर गोरे तर चिखली तालुक्यातील अक्षय अंभोरे नामक तीन दरोडेखोरांचा समावेश आहे. आतापर्यंत पोलिसांनी एकूण सात दरोडेखोरांपैकी तीन दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या असून यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील मोताळ्याच्या हिमांशू झवरचा समावेश आहे. पोलिसांना अजूनही बुलढाणा जिल्ह्यातील दोन तर उत्तर प्रदेशमधील दोन आरोपींचा शोध घ्यायचा आहे. पकडलेल्या आरोपींकडून पोलिसांनी अडीच किलो सोने जप्त केलंय. City News Buldhana.